1971चं ते वर्ष. बांगलादेश स्वतंत्र देशाची मागणी करत होता. पाकिस्तान युद्धाच्या कठीण परिस्थितीमध्ये झुंजत होते. अशाच परिस्थितीमध्ये 3 डिसेंबर 1971मध्ये पाकिस्तान भारताविरुद्ध ऑपरेशन चांगेज खान सुरू करतो. पाकिस्तानच्या एअरफोर्स भारतीय एअरफोर्सवरती बॉम्ब टाकायला सुरुवात करतात. त्यामुळे भारत देखील या युद्धामध्ये सहभागी होतो. त्यामुळे 1971च्या युद्धाला सुरुवात होते. पण भारताचं आणि पाकिस्तानचं युद्ध का होतं? पाकिस्तानच्या सिव्हिल वॉरचा भारताशी काय संबंध असतो? 1947ला भारत आणि पाकिस्तान दोन वेगवेगळे स्वतंत्र देश निर्माण झाले. मग पूर्वेकडील पाकिस्ताननं पाकिस्तानमध्ये राहणाऱ्यांना मान्य केलं होतं, तर आता आपल्या वेगळ्या स्वतंत्र देशाची मागणी का करत होता? भारताच्या युद्धामध्ये यात योगदान काय होतं? देशातील सर्वात ताकदवर आणि भक्कम विचारांची स्त्री म्हणून इंदिरा गांधींचं नाव घेतलं जातं. Indira Gandhi शासन काळामध्ये भारतानं पाकिस्तान विरोधात एक ऐतिहासिक युद्ध केलं आणि त्या युद्धामध्येच पाकिस्तानचा पराभव करून त्यांना धूळ चाखवली. आज आपण भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये झालेल्या युद्धाची माहिती ऐकणार आहोत. जेव्हा इंदिरा गांधींना पाकिस्तानला धडा शिकवण्याचा विचार केला, तो दिवस होता 25 एप्रिल 1971चा. त्या दिवशी इंदिरा गांधींना आपल्या भारताच्या सर्व सैन्य दलांना सांगितले, पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे आणि जर गरज पडली तर लढा, हे देखील सांगितले. कशाचीही पर्वा करू नका. इंदिरा गांधींनी हे ह्यासाठी सांगावे लागले होते की त्यावेळेस पाकिस्तानमध्ये असलेल्या पूर्व पाकिस्तानमध्ये म्हणजेच बांगलादेशमध्ये असं काही घडलं होतं की ज्याचे पडसाद भारतावरती पडत होते. पाकिस्तानी सरकार आणि सैन्य आपल्या देशामध्ये राहणाऱ्या पूर्व पाकिस्तानमधील लोकांवरती अन्याय करत होता. निष्पाप लोकांची हत्या केली जात होती. त्यांच्यावरती अमानुषपणे छळ केला जात होता. त्यामुळे पूर्व पाकिस्तानमधील लोक पाकिस्तानच्या विरोधामध्ये आवाज उठवत होते. पूर्व पाकिस्तानमधील लोकांचा आवाज दाबण्यासाठी पाकिस्तान सरकारनं मनुष्यहानी करायला सुरुवात केली होती. आपला जीव वाचवण्यासाठी लोक इथून पलायन करायला लागले. तेथून निघणारे लोक भारताच्या राज्याच्या सीमेलगत असणाऱ्या राज्यांमध्ये राहू लागले. त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की पूर्व पाकिस्तानमधलं आलेले जवळजवळ 10 लाख लोक भारतामध्ये शरणागतीला आले होते. भारताच्या पंतप्रधान असल्यामुळे इंदिरा गांधींवरती या गोष्टीचा दबाव होता की त्यांनी लवकरात लवकर या गोष्टीमध्ये लक्ष घालून याचा सोक्षमोक्ष करावा. त्यामुळे इंदिरा गांधींनी एका बाजूला आपल्या सैन्याला युद्धाच्या तयारीत राहायला सांगितले, दुसऱ्या बाजूला त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानवरती दबाव आणायला सुरुवात केली. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हेनरी यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये इंदिरा गांधींनी हे स्पष्टपणे सांगितले की अमेरिकेने पाकिस्तानला नाही थांबवलं तर भारत पाकिस्तानवरती सैन्यांकरवी कारवाई करेल. पण जेव्हा पाकिस्तानला याविषयी सांगितलं गेलं तेव्हा पाकिस्तान पूर्व पाकिस्तानमधील या कलहाला आमचा अंतर्गत वाद आहे असे सांगू लागला.
तेव्हा इंदिरा गांधींनी सांगितलं की पूर्व पाकिस्तानमध्ये जे होत आहे ते पाकिस्तानच्या अंतर्गत असलेला वाद नाही. या वादामुळे भारतातील काही राज्यांमधली शांतता भंग पावत आहे. पूर्व पाकिस्तानविषयी जे जे प्रश्न उद्भवत होते त्या साऱ्या प्रश्नांवरती इंदिरा गांधी यांनी मोठ्या भक्कमपणे उत्तर दिली. इंदिरा गांधी एका बाजूला पाकिस्तानची डिप्लोमॅटिकपणे हेराबंदी करत होती, तर दुसरीकडे भारताच्या पक्षामध्ये समर्थन एकत्र करत होत्या. पाकिस्तानच्या बाजूने अमेरिकेची ढिलीपणाची वृत्ती पाहून इंदिरा गांधीनं 9 ऑगस्ट 1971ला सोव्हिएत संघासोबत असा समझोता केला की ज्यामुळे दोन्ही देशांनी एकमेकांच्या सुरक्षिततेचा विश्वास दिला. त्याच्या पुढच्याच आठवड्यामध्ये पाकिस्तानी एअरफोर्सने भारताच्या एअरफोर्सवरती हमला करायला सुरुवात केली. त्यानंतर भारताकडून पाकिस्तानला चेतावणी दिली गेली, पण चेतावणीनंतरही पाकिस्तान सरकारनं माघार न घेता 10 दिवसांच्या युद्धाची धमकी दिली. पाकिस्तानला त्यावेळी जराही कल्पना नव्हती की भारतीय सैन्य युद्धासाठी तयार आहे. इंदिरा गांधींचा विचार पक्का होता. सर्वत्र युद्धाचे वातावरण तयार होते. प्रश्न होता की पहिला हमला कोण करेल. पाकिस्तान भारताच्या युद्धाच्या तयारीची कल्पना करू शकला नाही आणि 3 दिवसानंतर पाकिस्तानी सैन्यानं भारतातील काही भागांवरती बॉम्ब हल्ले करायला सुरुवात केली. त्यानंतर इंदिरा गांधींनी ऑल इंडिया रेडिओवरनं सर्व देशाला संबोधित केले. इंदिरा गांधीनं भारतीय सेनेला ढाकाकडे जाण्याची आज्ञा दिली. भारतीय वायुसेनेनं देखील पश्चिम पाकिस्तानमधील भागावरती हल्ले करायला सुरुवात केली. भारताच्या वायुदळ, सैन्यदळ, नौदल या सर्वांनी पाकिस्तानच्या नाकेबंदी केली. 4 डिसेंबर 1971ला ऑपरेशन ट्रायडंट सुरू झाले. भारतीय नौसेनेने देखील युद्धाचे 2 मोर्चे सांभाळले होते. एक होता बंगालच्या खाडीमधून पाकिस्तानी सैन्याला टक्कर देणे आणि दुसरा पश्चिम पाकिस्तानी नौसेना सैन्याचा मुकाबला करणे. 5 डिसेंबर नौसेना न कराची 15मध्ये जास्त प्रमाणामध्ये बॉम्ब हल्ला करून तेथील सैन्य दलाचा खात्मा केला. आता पाकिस्तान चारही बाजूंनी घेरला गेला होता. याच वेळेस इंदिरा गांधी यांनी बांगलादेशला वेगळा करण्याची मान्यता दिल्याची घोषणा केली. इंदिरा गांधीच्या या घोषणेला असा होता की बांगलादेश आता पाकिस्तानचा हिस्सा नाही, तर एक स्वतंत्र राष्ट्र आहे. भारतामध्ये युद्ध जिंकण्याच्या अगोदरच हा निर्णय घेतला, कारण युद्धानंतर बांगलादेशाचा हा प्रश्न युनायटेड स्टेट्समध्ये अडकू शकतो. अमेरिकेनं पाकिस्तानची मदत करण्यासाठी नौसेनेचा शक्तिशाली वेढा खाडीच्या दिशेने पाठवला. त्या उत्तरादाखल इंदिरा गांधीनं सोव्हिएत संघासोबत झालेल्या करारानुसार त्यांच्या युद्धनौकांना समुद्रात पाठवायला सांगितले. इंदिरा गांधींनी हा निर्णय घेतला की अमेरिकेच्या नौसेनेचा बडा भारतात पोचण्या अगोदर पाकिस्तानी सैन्याला आत्मसमर्पणासाठी तयार केले पाहिजे. त्यानंतर थलसेना अध्यक्ष जनरल सॅम मानिक ने लगेचच पाकिस्तानी सैन्याला आत्मसमर्पण करायला तयार केले.
पूर्व पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे कमांडरने अमेरिका आणि चीन या दोघांच्या जोरावरती सरेंडर करण्यास नकार दिला. पण त्यावेळेस भारतीय सैन्यानं ढाकाला तिन्ही बाजूनं घेरलेलं होतं. 14 डिसेंबरला भारतीय सैन्यानं ढाकामध्ये पाकिस्तानच्या गव्हर्नरच्या घरावरती हमला केला. त्यावेळेस पाकिस्तानमधील तेथील वरिष्ठ अधिकारी बैठकीसाठी एकत्र आले होते. या हल्ल्यामुळे पाकिस्तानी सैन्याचं मनोबळ खचलं गेलं. जनरल नियाजीनं लगेचच युद्धविरामचा प्रस्ताव मांडला, पण भारतीय थलसेना अध्यक्ष मानिक यांनी स्पष्ट नकार दिला. त्यांनी सांगितलं, युद्धविराम नको, तर आता सरेंडर होणार. मेजर जनरल जेकब यांची जबाबदारी देण्यात आली. यानंतर कलकत्त्यावरनं भारताचे पूर्वीचे कमांडर जगजीत सिंग ढाकामध्ये पोचले. साधारण दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास सरेंडरची प्रक्रिया सुरू झाली. पाकिस्तानी जनरल नियाझी सरेंडरचा पेपरवरती हस्ताक्षर केले. त्यानंतर आपले पदक काढले. सरेंडरच्या प्रक्रियेची निशाणी म्हणून.